सर्वांना नमस्कार दुछार। नमस्कार, नमस्कार। माझा परिचय देतो प्रथम मी संतोष वाडके उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि माझं गाव सुद्धा मूळ वाशिम जिल्ह्यातलंच आहे बोरवा माझं गाव आहे आए। ऐकलं कोण कदाचित ऐकलं नसेल कारण ते सव्वाशे लोकसंख्येच आहे तुमचं गाव किती लोकसंख्येच आहे दोन हजार लोकसंख्येच तुमचं गाव आहे तेवढ्या हाईटच पाणी वाहून जातं त्याचा जरी गुणाकार केला तरी किती झालं तुमचं पंचेचाळीस लाख लिटर पाणी वाहून जातं आता मग आपण पाहलो होत की एक लिटर वाहून जात तर मला पाच ग्रॅम माती वाहून जाताना दिसली तुमच्या शेतातून कदाचित दहा ग्रॅम जाईल एखाद्याच्या चार ग्राम जाईल एखाद्याच्या दोन ग्रॅम जाईल प्रत्येकाच्या जमिनीनुसार वेगवेगळ्या आहे बरोबर आहे ना पण पाच ग्रॅम म्हणजे काही मोठी गोष्ट आहे का नाही आता तुमच्या शेतातून माती किती वाहून जात असेल किंवा खत किती वाहून जात असेल मग पंचेचाळीस लाख लिटर पाणी जर वाहून आहे आणि पाच ग्रॅम माती वाहून चालली तर किती जाते करा ना करा मोबाईल काढा आता याला कदाचित शून्य मोजता येणार नाही मोजू नका असं करा पंचेचाळीस लाख गुन्हेला पाच ग्रॅम आणि त्याला भागीला म्हणा एक हजार म्हणजे किलो मध्ये येईल म्हणजे उत्तर मोजता येईल आपल्याला नवीन करा इकडे तुमचे मोबाईल असतील काढा ना बाहेर जरा सगळेजण तीन समोर बरा करा अजून जरा पंचेचाळीस लाखाच्या वर किती शून्य आहे ते टाकले का बघा नाहीतर मग परत चार हजार पाचशे गुन्हेला किती केलं होतं एक हजार आणि त्याला गुन्हेला पाच ग्रॅम आणि भागीला एक हजार किती आलं करा बावीस हजार पाचशे किलो एवढी आपली माती हे वाहून चाललंय आता त्याला कदाचित ते त्याच्यामध्ये समजणार नाही किलो मध्ये त्याला क्विंटल केलं तर काय होईल दोनशे दोनशे पंचवीस क्विंटल म्हणजे किती ट्रॉल एका ट्रॉली मध्ये खत किती बसतं तुमच्या बघा हे त्यालाही म्हणतो की सोना म्हणतोय आपण म्हणजे लक्ष्मी म्हणतो ना शेणखताला टाकतोय आपण विकत पण घेतोय काय भाव आहे तुमच्या इकडे ट्रॉलीचा पाच हजार पाच हजार रुपये ट्रॉली आहे ना आता हे तुमच्या शेतातून तुम मी सांगितलं की माती वाहून जात नाही एखादंच वाहून जात आहे कारण प्युअर जात आहे सगळं हे वाहून जात असताना किती ट्रॉली वाहून जात असेल मग पाच ग्रॅमच्या हिशोबाने जरी पाहिलं तर किती चाललंय एका ट्रॉलीत किती कोणाकडे ट्रॉली आहे बर एका ट्रॉलीत धान्य किती बसतंय तुम्ही माल किती नेता म्हणजे आपण पाच टन धरू ना म्हणजे असं म्हणू की तुम्ही जरी अंदाजे काढत असाल तर पाच टन ट्रॉलीची क्षमता आहे ना आपण म्हणू पाच टन बसते ओल असलं तर मग आता पाच टन जर म्हटलं आणि हे किती टन चाललं बावीस टन बावीस टन पाचशे किलो पण टनामध्ये केलं तर बावीस टन आपण एकवीस टन पकडू अजून एक टन कमी करू कॅल्क्युलेशन साठी यांनी सांगितलं पाच टन एका ट्रॉलीमध्ये किती ट्रॉल्या चालला कमीद कमीद चार्ट तो चार ट्रॉल्या कमीत कमी जर झरल्या तर चार ट्रॉल्या म्हणजे किती रुपयाची एक ट्रॉली किती रुपयाचा खर्च चाललं भाऊ बरोबर आहे पण आपण कमी कमी पकडू ना म्हणजे कोण असं ऑब्जेक्शन घेऊ नये समजण्यासाठी कमी तुमच्या शेतामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करा हे मोठं पण होणार म्हणजे तुमचं वीस हजाराचं खत वाया चाललं आता हे जात असताना तुम्हाला कुठे दिसते पण दिसतच नाही याच कारण का दिसत का नाही याच कारण असं आहे दिसत का नाही तर जेव्हा हे पाच वीस हजाराचं खत वाया चाललंय तुमच्या शेतातून तर जमिनीचा थर किती मिलीमीटरचा वाया चालला एवढा एक सेंटीमीटर सुद्धा नाही काही मिलीमीटरचा जे नजरेनं दिसतच नाही म्हणजे इथलं जरी वाहून गेलं तरी नजरेनं दिसत नाही जसे कोरोनाचे व्हायरस दिसत नव्हते पण मात्र ते वाहून जाते आता हे तुम्हाला डोळ्यानं कधीच दिसणार नाही तुम्ही समजून घेऊ शकता ज्याला समजलं तर पुढे जाऊन काही तो काही करेल अन्यथा तो दरवर्षी वाहून आणि आपल्याला दिसेल असं होता होता आपल्या जमिनीतून जाता जाता पहिल्यापेक्षा जमिनी आता काय होत आहेत कडक होत आहे सुपिकता कमी होत आहे त्यातलं शेणखत निसर्ग निसर्गाचं निसर्गा जे खत तयार करत ते वाहून चाललं एवढ्या मोठ्या प्रमाणात हे वाहून चाललं मग एका आपण मर्यादा पाहिल्या ज्या मर्यादा आपण म्हणतो की आपल्या इकडे धरणं झाले नाही याला जे प्रॉब्लेम म्हणतो मी म्हणतो तो प्रॉब्लेम नाही मर्यादा आहे होतच नाही त्याला काय करणार काळा पाशा नाही जास्त पाणी साठवत नाही काही गावामध्ये तुमच्या इथं तर खाली आहे ती एक मर्यादा आहे काळी माती आहे ज्यामुळे आपलं पाणी मुरत नाही ती पण आपली मर्यादा आहे मग याच्या पुढे आणि दुसरी समस्या काय आहे तर आपली काळी आहे एवढी वाहून चालली हे वाहून जाताना आपल्याला दिसत पण नाही आणि मग त्याच्या पुढे जाऊन काय होऊन राहिलं इकडे पाणी नाही पाणी वाहून चाललं पाणी मुरवण्यासाठी आपण सध्या काही करत नाही आहे काळी माती खराब होऊन राहिली जमीन नापीक बनत आहे त्याच्यासाठी आपण काही करत नाही आहे शेणखत तुम्ही किती दिलं तरी पाहिजे तसं आपल्याला परवडत पण नाही आहे रासायनिक किती देतो म्हटलं तर कडक पण होऊन राहिलं आणि रासायनिक खताचे भाव पण वाढतायत जमीन परवडून पण नाही राहिली म्हणजे जुगार पण बनून राहिलेला मग याच्यासाठी उपाय काय करतायत मी फक्त काही सांगणार आहे मी म्हणतो म्हणून खरं आहे असं मानू नका मी बोलल्यानंतर आता तुम्हाला जर पटलं तर मला असं थंब दाखवा नाही पटलं तर मला असं दाखवा विचाराना म्हणजे मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी मला सुचलं काही ठिकाणी मी पाहिलं आणि ते तुम्हाला सांगायला आलो आता हे करणं न करणं कोणाच्या हातात आहे तुमच्या कोणासाठी करायचं आहे तुमच्यासाठी हे तुम्हाला फायद्याचं वाटलं तरच तुम्ही करणार हे पण मला माहिती आहे मग हे फायद्याचं आहे का नाही म्हणून हे फक्त समजून घ्यायचं आहे की खरोखर त्याच्यासाठी काय आपण करायला पाहिजे कोणत्या स्तरापर्यंत जायला पाहिजे हे तुम्हाला कळेल आतापर्यंत कदाचित असं वाटेल तुम्हाला की मग आतापर्यंत बांधबंदिस्ती केली एवढे मोठी एवढे लाखो रुपयाचे उपचार केले यानं तर काही झालं नाही आहे आणि दुसरे काहीतरी खड्डा सांगतायत असे दगड आणले यानं काय साध्य होणार असा पण प्रश्न मनामध्ये तर हे करण्यामागचं लॉजिक आपण असं का करतो ते समजून घेणे आवश्यक आहे मगा तुम्ही सांगितलंय की काळा पाषाण वरच्या जमिनीत इकडे वर आला आणि खालच्या जमिनीत खाली, गया। खाली गया। गेला निसर्गाची रचना अशी राहते की जेव्हा उल्कापात झाले ना जमिनीचे भूकंप झाले तर जमिनीतून लावारस आले आणि त्याच्यानुसार खडक बनले म्हणजे इथं जो उंचवटा झाला तर तो दगड इकडे खाली राहिला सेंटर तिकडे असेल उंचायचं म्हणून तो दगड वर आला आता दगडाच्या लेअर जमिनीमध्ये कशा आहेत अशा नाही आहेत अशा आहेत म्हणजे तिकडे उंचावर आला तो दगड इकडे गेला आता या काळ्या पाषाणामध्ये खाली पा, जर पाणी मुरवायचं किंवा त्या पा तुम्हाला जर कोणाला इकडे पाणी विहिरीला आहे किंवा बोरला आहे असं इकडलं कोणतं शेत आहे कोणाचं शेत आहे इकडे असणार तुमच्यापैकी कोणाचं आहे तुमचं किती एकर आहे दहा एकर आहे आणि पाणी आहे तुम्हाला है ना पाणी किती फुटावर आहे पन्नास फुटावर आणि खडक किती फुटावर आहे पंचाळीस फुटार म्हणजे तुम्हाला त्या खडकामध्ये पाणी आहे इथे काय यांच्या खडकामध्ये पाणी येऊन राहिलं आता हे पाणी कुठून येऊन राहिलं तुमच्या जमिनीतलं ते पाणी नाही आहे बरोबर आहे का तुमच्या जमिनीतलं पाणी इथं जे असेल तर तुम्हाला दिसले काळी माती पावसाळ्यात एवढंच तर पाणी खाली जाऊ देत नाही चार पाच पाणी पाहिजे तेव्हा कुठून तुम्हाला पेरणी योग्य पाणी भेटते म्हणजे जमिनीमध्ये हो पाणी मुरत नाही हे जे विहिरीला पाणी येते हे कुठून मुरत असन विशेषतः त्या काळ्या पाषाणामध्ये ते पाणी कुठून येत असन जिथे कुठं मुरलं असेल तिथलं पाणी आता काळ्या पाषाणामध्ये पाणी कुठं मुरलं आता यांच्या हितामध्ये तीस फुटापर्यंत ज्या काळ्या माती मध्ये जर पाणी जातो म्हटलं तर किती वेळ लागेल जाता जाता ते परेशान होईल उडून जाईन हे होणार नाही आता हे जे यांना पाणी मिळतं ना हे पाणी इकडलं आहे वरच्या इकडे काळा पाषाण वर आलाय अशी लेअर गेली त्याची इकडे वर आलाय तिथं कुठे थोडं मूर्त ते काळ्या पाशानच जातं काळ्या पाशान एक दुसरा रस्ता आहे म्हणजे प्रत्येकाच्या लेअर आहेत पाणी यांच्या विहिरीला आहेत मूर्त कुठं इकडे पाणी जातं कुठं भेटत होत यांना आता मग पाणी आतापर्यंत आपण काय केलं की इथं पाणी मुरवण्याचा प्रयत्न केला पण इथं लिमिट आहे ना इथं काय झालं की आता इथं मी येताना पाहिलं थोडस पाणी साचलेलं आहे तुम्हाला दिसलं का किती दिवसापासून आहे पाणी साचलेलं ते पसंती झाले बघा आता इथं आपण एक खड्डा जे खोदणार आहे ना तर उद्याला तुम्ही येऊन पाहणार मशीनना आपण मोटर पण लावा इथं तुम्ही हा खड्डा खोदल्यानंतर मुरमा लेवलला आपण नेतोय पाच फुटाचा खड्डा असा खाली खोदतोय मुरमा लेवलला नेऊन सोडतोय म्हणजे खड्डा आपल्याला फक्त तेवढाच करायचा की खाली मुरुम लागला पाहिजे आणि त्यामध्ये दगड भरा या तुराट्या पराट्या भरा त्याच्यावर मोटर लावा तुम्हाला दिसेल पाणी किती स्पीड न म्हणजे मी जेव्हा असा प्रयोग करून पाहिला घरी माझ्या कि काळे जमीन आहे माझी जमिनीवर पाचची मोटर लावली पाचची मोटर जर जमिनीवर लावली तर ते एका मिनिटाला जवळपास पस्तीसशे लिटर पाणी बाहेर फेकते पाचची मोटर जर मोटर वर असेल पाण्याचा शोध बाहेर आणि मी ते जमिनीवर लावून पाहिली आणि त्या खड्ड्यात लावून पाहिले खड्ड्यात चार हजार लिटर पाणी बसायला पाहिजे होतं त्यात दगड टाकले म्हणजे एकाच हजार लिटरची कॅपॅसिटी होती जेव्हा पाणी त्याच्यामध्ये सोडलं तर मला दिसलं की एकवीस हजार लिटर पाणी लागलं एक हजार लिटरचा कड्डा भरायला कारण पाणी त्या स्पीड ना खाली मुरत होत ते पण जमिनीवर मात्र तसं झालं नाही जमिनीवर हे चांगलं वाहत गेलं खाली पाहलं थोड्या वेळानं वाफ झाली पाणी निघून गेलं पण ते काही जास्त याच्यावर खाली गेलेलं पण नव्हतं जेवढं हळूहळू गेलं तेवढं गेलं आता तुमच्या त्या शेताला पण काय झालं की आधी पाणी मुरलं असत पण आता काय झालं तिथं गाढ येऊन बसला म्हणजे जमिनीच्या एक काळ्या मातीचा गालीचा तयार झाला आता तुम्हाला दिसते की पाणी मुरत नाही तिथं मुरमा लेवलला आपण खोदलं पण पाणी मुरत नाही आता ते पाणी साचलंय ते फक्त हवे वाफून चाललं जाणार जमिनीला काही उपयोग आहे का, का? नाही आहे म्हणजे आपल्याला दिसेल आतापर्यंत आपण माती नाला बांध केले किंवा असे तळे केले किंवा सीएनबी बी खोदला नाला खोलीकरण केलंय त्याने एक दोन वर्ष फायदा दिला एक दोन वर्ष फायदा दिल्यानंतर काय झालं तिथं गाळ येऊन बसला धरणात पण आता गाड गेलाय मोठे मोठे धरण आहेत त्या धरणाच्या बाजूच्या विहिरी कोरड्या कारण ते पाणी धरणात जरी गाड गेला तरी इथं जसं काम झालं तिथं सुद्धा सिमेंट सारखी लेअर तयार करतं पाणी बुरू देत नाही मग त्याचा उपयोग पण होत नाही फक्त साठवून झालं आणि तुम्ही कितीही पाणी साठवलं तरी वर सूर्यदेव आहे उन्हाळ्यात तर दहा मिलीमीटर पाणी धरोच पाहिजे त्याला बाप घेऊन जातो ते पूर्णपणे म्हणजे ते पाणी पुरत पण नाही आपल्याला धरणाच्या धरणा आटून जातात वापरलं नाही तरी पाणी होऊन जातं मग पाण्याचं घर कुठं आहे तर खरं जमिनीत पण जमिनीत पाणी मुरवण्यासाठी आतापर्यंत आपण फारशा गोष्टी केल्या नाही आपण पाणी साठवण्यासाठी केल्या त्याच्यावर मोठे खर्च पण केले आता पाणी जर जमिनीमध्ये मुरवतो म्हटलं तर एखाद्या खालच्या भागामध्ये किती शेततळ करून पाणी मुरवण्याचा फायदा नाही आहे कारण तिथं लगेच काडी माती येणार गालीचं तर येणार आणि तिथलं पाणी यांच्या दगडात जायपर्यंत खूप दिवस लागतील यांच्या दगडात जर पाणी सोडायचं तर कुठून जाईल ते पाणी इकडे तुमच्या शेतात जर तुम्ही मुरवण्याचा प्रयत्न केला तर ते पाणी खाली किंवा खाल या जमिनीचं खालचं काही सांगता पण येत नाही बरं जमिनीतले रस्ते कोणाचे कुठं आहे वरचे रस्ते माहीत आहे हा रिसॉर्टला चाललाय हा इकडं जमिनीतला माहित आहे जसे घुसीचे रस्ते माहित नाहीत या घरातून त्या घरात त्या घरातून त्या घरात पाण्याचे रस्ते सुद्धा कोणालाच माहिती नाही आहेत कोणाच्या याच्यामधून जाते आणि मी तर म्हणतो की ते रस्ते असे आहेत की गरीब शेतकऱ्याच्या शेतातून श्रीमंत शेतकऱ्याच्या शेतात हे रस्ते जातात काल श्रीमंत शेतकरी म्हणजे काय त्यांच्याकडे पाणी आहे त्यांना लागलेलं ला आहे आता हे योगायोग की त्यांनी मागच्या जन्मात तुम्ही खूप पुण्यकर्म केलं होतं म्हणून ते आई वडील भेटले म्हणून ती जमीन भेटली आणि म्हणून ते पाणी भेटलं हे पुण्याच म्हणाव ना आपण आपण काय केलं आपल्या हातात आहे काही आपल्या हातामध्ये काही नाही हे पुण्यकर्म आहे म्हणून तुम्हाला भेटलं आता हे पुण्य वाढायला पाहिजे तर काय करावं लागेल मग आता राईट ना म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला अजून पाणी भेटायला पाहिजे किंवा या जन्मात सुद्धा आणखीन पाणी भेटायला पाहिजे तर याच्यासाठी उपाय असा आहे की जे है। है हे जे पाणी मुरण्याचे ठिकाण आहेत हे आपल्याला माहीत नाहीत म्हणून आता आपण नवीन उपाययोजना काय करतोय ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे केलं तिथं खूप चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे ते म्हणजे काय तर आपल्याला माहितच नाही म्हणून आपण प्रत्येक एकरामध्ये एक खड्डा घेतोय म्हणजे आता हे शेत आहे किती एकर असेल हे पूर्ण तीन साडेतीन एकर ठीक आहे ना आपण चार एकर समजू या चार एकर मध्ये आपण चार खड्डे घेणार चार खड्डे कसे घेणार तर जिथं पाणी वाहत जातं म्हणजे पहिलं एवढ्यात पाणी या धुऱ्यान जातं का पाणी वाहत कसं म्हणजे सगळं असं येत आणि धुऱ्यानं असं जात कुठे इथं म्हणजे एक खड्डा जिथं पाणी वाहत येतं तिथं आपण खड्डा करणार खड्डा करताना तू मुरमा लेवलला सोडणार म्हणजे आता मुरुम किती लागतो इथे किती फुटा कितीतरी पाच फुटा म्हणजे पाच फुटा लागला लाग ला तर योग्य आहे सहा फुटापर्यंत आपण खड्डा खोदायचा जास्त श्रम त्याच्यामध्ये लागत नाही रुंदी लांबी रुंदीला किती खोदायचा तर काही जास्त नाही चार पाच फुटाचा खड्डा खोदला रुंदीला तरी चालते तर आपण धुऱ्याच्या लांबीला खड्डा जास्त करू शकतोय जागा कमी लागते म्हणजे तुमची जमीन वाहितीच जात नाही ना असा लांबा केला तर असा चार फूट खोदलाय असा लांबीला तुम्ही जास्त करू शकता आणि मुरमापर्यंत सोडला त्यामध्ये आपण दगड भरतोय पण दगडामध्ये मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आहे म्हणजे दगड यासाठी भरतोय की एमआरजीएस योजनेमध्ये या माध्यमातून आपल्याला पैसे पण मिळतात एका खड्ड्या माग किती रुपये मिळतात जवळपास चार हजार सहाशे किंवा पाच हजारापर्यंत आता एस्टिमेट जातात पण साडेचार हजार रुपये तुम्हाला एका खड्ड्या मागे मिळतात म्हणजे एक खड्डा तुम्ही खोदलाय आणि दगड भरले तर पण काही शेतकरी असतील की ते एमआरजीएस लांब आहे भेटणं कठीण आहे कृषी लवकर भेटत नाही मला वेळ पण नाही किंवा जॉब अडचणी आहे तुम्ही एखादी वीर घेतली असेल तर तुमच्याकडे मजूरच खाली नाही तिकडे सगळे मजूर घेतले चालू असतील तुमचे बरोबर आहे सरपंच साहेब आहे ना सगळे तिकडे चालू असतील तर एखाद्याला मात्र आता घ्यायचं आहे तर स्वतः जरी करतो म्हटलं तरी सोयीचं आहे एमआरजीएस पेक्षा पण म्हणजे योजनेच्या न लागता काय करायचंय आपल्याला की खड्डा आहे चार फुटचा खड्डा आपण मशीन न बघू आता किती वेळ लागते चार फूट रुंदीचा खड्डा खोली कुठपर्यंत जर योजनेमध्ये नाही तर खोली कुठपर्यंत करायची आपल्याला मुरुम लागेपर्यंत मुरुमात एक फूट आणि लांबी किती करायची आहे तर तुम्हाला जेवढे खड्डे एका एकराला एक खड्डा आता प्रत्येक एकरात खड्डा नाही होणार ना काही दोन एकरात होईल जागा नाही तर मग तिथं लांबी थोडीशी वाढेल त्याचं पाणी आलं पाहिजे त्याच्यामध्ये तुम्ही दगडाऐवजी जर योजनेतून करत नाही तर हे तुराट्या पराट्या जे जाडून टाकताय ते पण टाकू शकता मग आता काय होईल की जेव्हा पावसाळ्यातलं पाणी जातं ना तर हे पाणी तिथं धो धो मुरतं जसं काय तुम्ही तिथे एखादा पाईप टाका कारण ती मुरमाची कॅपॅसिटी खूप आहे असं मुरत नाही आहे आता ते पाणी मुरत असताना आपण काय करतो की ते दगड भरताना थोडे एवढे वर भरतो म्हणजे आधी खड्डा तयार केला खड्डा तयार केल्यानंतर दगड जर वर भरले तर पाणी तिथे जाताना कसं जाते भवऱ्यासारखं म्हणजे आजूबाजूला फिरते आजूबाजूला जेव्हा फिरते तर पाण्याचा स्पीड कमी होते स्पीड कमी झाला की गाड ते कुठं सोडणार तिथंच आतमध्ये कमी गाड जातो म्हणजे त्या दगडामध्ये कमी गाड जाईल आणि त्याप्रमाणे पाणी मोठ्या प्रमाणात मुरण्याचं काम होतं आता प्रत्येक एकरातून हे मोटरीसारखं पाणी जर मुरवलं वरच्या शेतावाल्यानं मुरवलं जिथं काळा पाशान आहे आपल्याला माहितच नाही जमिनीत कुठं त्याचं छिद्र आहे कुठं कोणता झरा जातो कोण आहे की बराबर ती त्याचा मार्ग शोधणार मात्र प्रत्येकाच्या जमिनीमध्ये जर पाणी मुरलं तर काय होईल पाण्याची पातळी वाढेल पाण्याची पातळी वाढले ज्यांना विहिरी आहे त्यांनाही चांगल्या होईल आणि ज्यांना विहिरीला पाणी नाही लागलं त्यांना पण हे होईल जमिनीमध्ये एवढी मोठी क्षमता आहे की धरणाच्या धरणं जमिनीच्या खाली बसू शकतात परंतु आपण त्याचा वापरच केला नाही जसं आता वरच्या भागातले असतील या भागातले असतील इथं पाणी मुरतच नाही ना जमीन पोकळ आहे खाली जरासं आपल्याला दिसत आपण ते पूर्ण रिचार्ज जर केलं तर ते पाणी तुम्हाला नदी नाल्या या माध्यमातून तलावात असेल वेगवेगळ्या ठिकाणी ते पाणी मिळतं मग हा खड्डा जे आपण केलेला मात्र तो दोन चार वर्षांना गाळाना भरणार आहे तो सुद्धा बिनकामाचा होणार आहे म्हणजे त्याचं मेंटेनन्स करणं आलं दगड एकदा परत काढणे साफ करणे आणि परत टाकणे योजनेतून केला तर बगर योजनेचा केला तर काय होईल तुम्ही तुराट्या पराठ्या टाकल्या तर काय होईल तिथं प्युअर खत तयार होत प्युअर खत म्हणजे की जेव्हा मी हा प्रयोग करून बघितला असा खड्डा केलाय मला असं दिसलं की हे जाणारं जे खत होत ना हे के कुठे गेलं या खड्ड्यात आणि त्याच्यात हे तुराट्या पराठे कसं खत मिळेल तिथं बर बर माती काढून तयार केला बर बर त्याच्यात दोनशे ट्रिप दगड भरलेला आहे बरोबर एवढंच दगड बरोबर पंचवीशेकर एरियातलं जे पाणी येते आमच्या शेतातलं वाव वाह ते पुढं ते जात नाही सर्व बरोबर म्हणजे आता बघा तुम्ही ते पाणी मुरवण्याचं काम केलंय ते कोणाला तरी अजून आता दुसऱ्याच्याही विहिरीत जातय समोर म्हणजे तुम्ही आता पुन्हाही केली म्हणजे पुढच्या जन्मात तुमच्याजवळ पुण्याही येणार आहे आता आता पुढे जाऊन प्रश्न असा आहे की आपण अशा काही गोष्टी केल्या जे मोठे शेतकरी होते असे केले परंतु पाण्याचं आपण बघितलं की यांच्या खडकात जे पाणी जाते ना तुम्ही मुरवलेलं पाणी कदाचित दुसऱ्याच्या कोणाच त्यांच्या विहिरीत असेल ते कोणाला माहित नाही पण जमिनीमध्ये प्रत्येक ठिकाणी पाऊस तर असा म्हणत नाही ना की मी याच्यात पडतो त्याच्यात पडतो प्रत्येकाच्या शेतीमध्ये पडतोय प्रत्येकाच्या शेतामध्ये जरी मुरवण्याचं आपण एक ठिकाण निर्माण जर केलं तर जमिनीमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात ते पाणी आपण साठू शकतोय प्रत्येक कोपरा ना कोपरा जमिनीमधला जे धरण आहे छोटे छोटे त्याला हे जर केलं तर प्रत्येकाला पाणी मिळू शकतं वरच्या भागात खालच्या भागात प्रत्येकानं करणं आवश्यक आहे माहितच नाही त्याचं त्यालाही येईल म्हणजे आता आपण म्हणतोय ना आता काही जणांना हे वाटेल की हे कसं करावं काय होणार आहे यासाठी वेगवेगळे पर्याय पण आहेत आपल्या सगळ्यांना माहित आहे की काय ही आयडिया कोणाकोणाला सध्या आता पटली थोडीफार हात वर करायचं आता जर पटले मी म्हणतोय ज्यांना पटले तर एक गोष्ट आपल्या अध्यात्मामध्ये किंवा बुजुर्ग लोकांना सांगितलेले कोणती गोष्ट दिल्यानं काय होत असते वाढत असते म्हणजे ज्ञानदान केल्यानं काय होते वाढते ना पैसा दान केल्यानं साधू संत सांगतात ते पण वाढते ते कोणत्या तरी रुपांना येते तुम्ही अन्नदान ना कशासाठी पुण्य पुण्यवाढासाठी तुम्हाला माहिती कोणत्या तरी तुमच्या तुमच्याजवळ येते या नाही तर त्या आणि हे खरं आहे बरं मलाही पटलेलं आहे मी पण काही गोष्टी दान करतो पण मला एवढ्या काही गोष्टी भेटतात म्हणजे असे प्रयोग भेटले मी तुमच्यापर्यंत सांगतोय पुण्य झाली मानसिक समाधान जास्त मिळते राईट मानसिक समाधान हे सगळ्यात महत्वाचं बरोबर बरोबर आता त्याच्यासाठी मग गावात होऊ शकते की सगळ्यांना हे समजणार नाही तुम्ही जी इथं बसले यांना समजलेलं आहे मग आता आपल्याला काय करायचंय हे दान करता आलं पाहिजे म्हणजे हे ज्ञानदार केलं तर तुम्ही एखाद्याला असं पटवून सांगताय गावासाठी सांगता ना यानं सगळं गावाचं बल होईल जे आज जेवढं पाणी आहे हे पाणी दोन महिने एक्स्ट्रा लांबेल उन्हाळाभर तुम्हाला पुरेल प्रत्येक गावात झालं पाहिजे यासाठी तुम्ही जर प्रत्येक शेता परत तुम्ही त्याच्यापर्यंत जाता अरे मी तुला हे मिळून देतोय तुला खोदून लावतोय एखाद्या शेतकऱ्याला म्हणते की चाल मी दान देतो तुला खड्डा अडीचशे तीनशे रुपयात मशीन खड्डा होते माझ्याकडून खड्डा दान तू त्याच्यामध्ये काळा भर या दगड भर त्याचं आता समजा तुमच्याकडे पाणी लागलं ला। आणि तुम्ही दुसरं दान करण्यापेक्षा हे दान केलं की बुद्धीने दान केलं खड्डा एखादा दान केला आणि या कोपऱ्यात पाणी मुरलं पाणी कुणीकडे येणार तुमच्या शेतात वाढणार काही त्याला जाईल आणि काही तुम्हाला येईल आपल्या गावामध्ये होणार आहे म्हणजे या प्रकारे आपण बुद्धी दान करू शकतोय श्रमदान करू शकतोय आता याच्यासाठी हे मोठे शेतकरी जर असले तर त्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत नाही एमआर तर त्यांना मी म्हणतोय की हे दगड पण टाकू नका साधा धुऱ्यानं खड्डा खोदा लांबीचा म्हणजे जागा कमी जातोय चारच फूट रुंदीचा मुरमापर्यंत सोडा आणि हे तुराट्या पराठ्या सगळ्या टाकून द्या चांगलं कुजलेलं तुमच्या तुराट्या पराठ्या जेवढ्या टाकता अर्ध्याच्या वर त्याच्यात गाळ भरतो गाळा आणि ते खत एवढं सुंदर बनतं म्हणजे उकंड्यापेक्षा चांगलं खत बनतं कारण हे गाड त्या ह्याच्यामध्ये जातोय तुमचे अन्नद्रव्य जातात ते पण त्याच्यामध्ये जातात जे सुपरफास्केट शेतामध्ये येतात ते वाहून त्याच्यामध्ये गेलेलं असतं युरिया त्याच्यामध्ये गेलेला असतो सुंदर खत तुम्हाला पुढच्या वर्षी मिळतं आणि खत मिळालं तर त्या खड्ड्याचं मेंटेनन्स होतं म्हणजे तुम्ही सगळं साफ करताना उकंडा साफ करताना तुम्ही उलट मोठा मोठा होत जातो तसा खड्डा पण व्यवस्थित होणार दगड कदाचित तुम्हाला योजनेतून भेटला म्हणजे उपाय सोपा आहे तुम्ही आता कदाचित कराल परंतु दगडा योजनेतून भेटला योजनेतून भेटते दोन पैसे उरते म्हणून ते करणार पुढच्या वर्षी दगड काढल आणि ते तीन चार वर्षांना खड्डा भरला तर काही मेंटेनन्स होईल मग आपण दोन तीन वर्षासाठी उपाय केला पण शाश्वत जर उपाय करायचा असेल तर तुमच्या शेतामध्ये खड्डा करणे जिथं पाणी जाते त्या ठिकाणी मुरमापर्यंत खोदणे आणि आपण तसे पेटून देतो मला पाचवडा तुमच्या धुऱ्यानं जे काय निघेल ना जे इथं काट्या निघाल्या काही टाका ती एक वर्षात गुजणारच आहे कारण त्याच्यासोबत माती आहे असं जर केलं तर खत पण मिळत आहे जमीन पण सुपीक म्हणणार आणि जेवढ्या क्षेत्रावर आपण करू तेवढा इम्पॅक्ट जास्त म्हणजे एका दोघांना हो केलं जसं यांनी केलं पण तेवढ्या क्षेत्रापुरत आहे हे प्रत्येक एरियामध्ये झालं तर पावसाचं जर पाणी पडतं म्हटलं तर तुम्हाला दिसत बरोबर पाँगा। पाँगा। आता तुमच्या गावासाठी अजून एक चांगली संधी आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हणजे जसं माझ्या गावात सांगितलं की मला पाणी मुरवायला किती कॅपॅसिटी होती कुठं आठ फूट कुठे दहा फूट कुठं बारा फूट बस याच्या पलीकडे नाही कारण काळा पाषाण खाली आहे पण तुमच्या गावात आता किती कॅपॅसिटी आहे एक बुरजीच्या पेक्षाही मोठे धरणं खाली बसू शकतात पण त्याचा वापर तर करायला पाहिजे One Maharashtra. <laughs>